नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. स सर्वांची सकाळची सुरुवात आहे ती चहानीच होते. तर आज मी मसाला चहा कसा बनवायचा त्याची रेसिपी सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण चहा पावडर घालायची आहे. तर इथे मी बरोबर एक चमचा चहा पावडर घालते. त्यानंतर अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते असं खिसून टाकते त्याच्यामध्ये. तुम्ही कुटून टाकलं तरी चालू शकतं. सकाळची गरमागरम चहा पिले म्हणजे एकदम फ्रेश वाटतं किंवा इम्युनिटी वाढते आपली. आणि त्यातून मसाला चहा मिळाली तर चांगली इम्युनिटी आपल्याला भेटते. तर मी आता गॅस ऑन करते. इथे मी बरोबर चार चमचे साखर घालणार आहे. साखर आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे घालायची किंवा विदाऊट साखर पण चहा करू शकता. तर इथे मी चार चमचे साखर घातलेली आहे. उकळेपर्यंत फुल गॅस ठेवायचा आहे. इथे चहा उकळला आहे तर मी गॅस कमी करते आणि दोन मिनटं असंच उकळू देते. म्हणजे त्यात जे आलं घातलेलं आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते त्याची टेस्ट आहे ती चहामध्ये येते. दोन मिनटानंतर मी ह्याच्यामध्ये बरोबर एक कप दूध घालते आणि दूध घातलं की दोन मिनटं मी चांगलं शिजून देणार आहे. दोन मिनिट झाले आहेत तर मी आता गॅस बंद करते आणि चहा आहे तो गाळून घेते. इथे आपला गरमागरम चहा रेडी आहे. इथे आपला गरमागरम मसाला चहा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.